मिलिंद पाटील यांना रायगड जिल्हा परिषदेची उमेदवारी द्या, ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांची मागणी. वाशी विभागातील स्थानिक कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेच्या तिकिटासाठी मिलिंद पाटील यांना उमेदवारी देण्याची जोरदार मागणी केली आहे. भाजपचे आमदार रवींद्र पाटील यांच्या निवासस्थानी ग्रामस्थ आणि भाजपचे पदाधिकारी एकत्र आले होते. यावेळी वडखळचे माजी सरपंच राजेश मोकल यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी मिलिंद पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी विनंती केली. मिलिंद पाटील हे स्थानिक आणि भाजपाचे कार्यकर्ते असून त्यांनी नेहमीच ग्रामस्थांच्या सुखदुःखात मदत केली आहे. त्यांच्या कार्यामुळे स्थानिक लोकांचे मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत आहे. यावेळी आमदार रवींद्र पाटील, श्रीकांत पाटील, जितू म्हात्रे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.